Roll roll roll.
ताई ताई काय सांगाल, काल राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये डिनर डिप्लोमेसी झाली आहे.
अ, कालच्या अ, ह्या सगळ्या डिप्लोमासी आता सगळ्यांना कळलेल्या आहेत आणि त्या डिप्लोमॅसीचे काय परिणाम झाले आहेत की तेही राजसाहेबांच्या पक्षातले आता कार्यकर्ते बोलायला लागले. भरत भेट होती का असं कार्यकर्ते म्हणतायत. आमच्या मुख्य प्रमुखाच्या मुलाला पाडण्यामध्ये यांचा मोठा हात असताना सुद्धा हे कशी काय भरत भेट होऊ शकते असं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुजबूज आहे. आजही ते आता तिथे बोलत होते. त्यामुळे आम्हाला त्या भरत भेटीचं किंवा काय अ, काय कसलं भोजन त्याच्याशी आम्हाला देणं नाही घेणं त्याच्याशी नाही, कारण हे आळवडी भोजन करतील, नंतर भजन करतील, एकमेकांच्या नावाने भजन करतील. मग आपल्याला ते दिसतं गेल्या सहा मा तीन वर्षात लोकांना लोकांची दिशाभूल, पण आता लोक ठाम आहेत. हे तुमचे असे सतत चाललेले चाळे लोकांना पसंत नाही.
एका ठाकरेंना पराभूत करण्यासाठी दुसऱ्या ठाकरेंना घेत आहेत अशा चर्चा आहेत.
हा, गेल्या तीन वर्षात चाललंय. त्यामुळे सगळं काढून घेतलं सगळं, तरी वीस आमदार आले, तरी आमचे नऊ अ, खासदार आले, सगळं काढून घेऊन.
हम्म. हम्म.
त्यामुळे मुंबईकरांवर विश्वास आहे. मुंबईकरांसाठी आम्ही लढतोय आणि खरे आणि लढतोय.
ठीक आहे, thank you.